चला या पटापट सगळेजण लाईव्हला लवकर लवकर. यूट्यूब फॅमिली लवकरात लवकर लाईव्ह मध्ये या. हाय, कसं काय आलात? अशीच आली, अशी फिरत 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 आली. म्हटलं चला बा, म्हटलं सतीश भाऊ आले असतील लाईव्हले, म्हटलं जावा त्याच्या भेटीले आली मग. हाय हाय मराठी. एवढ्या उशिरा हो ना, लय उशीर झाला ना. जाऊ द्या म्हटलं आता संध्याकाळचा हाच टाईम ठेवतो, सहा साडेसहाच्या दरम्यान. हा, सहा साडेसहा नाही तर शेवटी सात आपला हा टाईम राहणार लाईव्हले. मला लाईव्ह कसं यायचं सांगा, मला लाईव्ह कसं यायचं सांगा. तुम्ही लाईव्हला आले तरी म्हणता लाईव्हला कसं यायचं सांगा. तेरा काय चेहरा तेजस्वी दिसत नाही, चेहरा तेजस्वी दिसत नाही. अरे अडकतय अडकतय, अरे बापो. थांबा एक मिनिट, रेंज प्रॉब्लेम आहे ना हो म्हणून सतीश भाऊ त्याच्यासाठी असं दिसतंय ते. माझा फोन काय करून राहिला, <laughs> दिसून राहिला. <laughs> अडकतंय आता, अडकतंय का पहा बरं आता? आता क्लिअर दिसते का? हम्म क्लिअर दिसत आहे का आता चेहरा सांगा.
मम्मी, एक गोष्ट बोलायची होती.
मी हम्म नको रे बा, थांब थांब बाळा. होय पाठांतर कर. अहो मी माझ्या चॅनलवर मॅडम कसे लाईव्ह यायचं येत आहे पन्नास असं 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 त्याला शंभर सबस्क्रायबर पाहिजे आणि तीन महिने कंप्लीट व्हिडिओ अपलोड, म्हणजे तीन महिन्याचा टायमिंग झालेला पाहिजे, नंतर मग लाईव्हमध्ये येता येते दादा. हो असं होय का, बरं. हाय, कुठून आहेत ताई? मी अकोल्यातून आहे, तुम्ही सांगा तुम्ही कुठून आहात? लाडू खाऊन आम्हाला विसरा. अहो बाप्पा लाडू तुम्हाला पाठवले मी न, तुम्ही न खाल्ले पिल्ल्यावर सांगितलं नाही मला कसे झाले कसे नाही लाडू. तर इथले घामाजोग झाली मी न लाडू बनू बनू, आणि तुम्ही म्हणता कसे झाले. नमस्कार नमस्कार धैर्या.
झाला का चहा? आता तुम्ही गेलाच नाही आमच्यासाठी तर चहा आता झालाच अशीन. आम्ही तर काही पेलो नाही बा, तुम्ही सांगा. मी नाशिक. असं तुम्ही नाशिकवरून नका. Thank you, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही नाशिकवरून आल्याबद्दल thank you thank you thank you. हां, तुम्ही सगळे जण एकदा माझ्या चॅनलवरती जा, व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब सगळ्यात पहिले करा. आणि त्याचबरोबर माझं नवीन चॅनल ओपन केलं आहे कॉमेडियन रोशनी म्हणून, विदर्भाची कॉमेडी म्हणून. त्याच्यावर आमचे सगळे विदर्भातल्या भाषेतनीच व्हिडिओ बनवलेले आहेत कॉमेडी. तर सगळ्यांनी त्या चॅनलला पण जाऊन भेट नक्कीच द्या आणि त्याच्यावरचे पण व्हिडिओ पहा. मी सबस्क्राईब केलेले आहे, तुम्ही पण पहा. मस्त दिसता. ओके, माझे व्हिडिओ पण मस्त आहेत, नक्कीच पहा. विठ्ठल काय बोडी हाय एम एच पंधरा नाशिक. असं विठ्ठल अंबोडे दंडवत प्रणाम. हो, तुम्हाला पण दंडवत प्रणाम. कुठे गेलता इतका दिवस? काय नाही बाबा, कामा धंद्याला जावं लागते ना, म्हणून नाही येऊ शकले लाईव्हले. पण आता डेली संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान मी डेली लाईव्हमध्ये राहणार, तुम्ही पण या. हो का? ओके, thanks, thank you तुम्ही पण लाईव्हमध्ये आल्याबद्दल भाऊसाहेब ब्रदर. मोठी माय ओळखलं का नाही बाबा? मी आता ओळखलं तुले, तू ओळखलं की नाही मले? हम्म मोठी मायले भुलला की काय रे बापा? असं असते का? हा काय कोणाला चक्रा येऊ राहिल्या मोठी मायले पाहून. हॅलो काकू, हॅलो हॅलो, बोल बाबू, कुठं आहेस माय तू? हाय बाई, ओ my Ashutosh भाऊ, बाई कशा बापा तुम्ही? दिवाळीची साडी माई तुमच्या इकडे बाकी आहे ना, कोई पाठवता? हम्म आम्ही नाही केली दिवाळी, चुलती वारली तवर काका हारले, अश कशी करणार? अरे बरोबर आहे, नाही दुःखाच्या घरामध्ये केल्यास नाही जात, चांगली नाही वाटत. तू मला काय गाणे गाता येते का? मले गाणे गाता येते? अरे बापा, एवढे भारी भारी गाणे गाता येतात मले की मी काय सांगू तुम्हाला. हम्म सगळे शाळेतून हुशार मीच होती गाणे म्हणयात नी. हम्म मॅडम आखरीच्या प्रेडात मलेच गाणे म्हणायला लावायचं आहे. म्हटलं मी मोठे मोठे सिंगर माय पुढे फेल झाले असते, पण मी ना काय म्हटलं, कोणाच्या पोटावर काय पाय द्यायचा माय, हम्म काय ले कोणाची रोजी रोटी छिनायची, आपण काय म्हणतात हिसकून घ्यायची, म्हणून मी ना काही गाणे गिणे म्हटले नाही, काय नाही. हाय हाय.
विद्या विद्येश आहे काय? गुड इव्हिनिंग ताई. Good evening. सांगा कुठून आलं लाईव्हला? हाय तायू. हाय हाय नि नितीन बोला कुठून? नितीन शिरसाट कुठून बोला? आडोळे. तुम्ही आडोळे आहात का? ओके ओके, आडोळे छान आडनाव आहे. हेलो हेलो ओ गंगूबाई, ओ बोलो सखाराम भाई, कैसे हो? मजेत आहे की नाही? कमेंट बी करत जाय. हां, कधी कधी, कधी कधी नाही, रोजच व्हिडिओ पाहून कमेंट बी करत जाय. जो दिल से जय श्री राम, जो दिल से जय श्री राम जय श्री राम बोलता है सिर्फ उसी को लाइक और सपोर्ट करता हूँ. ओ तो जोर से बोलो. हम्म, असं आहे का? भारत माझा देश आहे आणि तुम्ही सारे भारतीय माय बांधव आहात. तुमची मी सगळ्यात मोठी बहीण हाव. लाईक डन ताई, thank you. Like done केला भाऊ आशुतोष भाऊ, धन्यवाद. पार्टी आभारी आहे. पण मला सांगा, एवढ्या दिवसाचे कुठे गेलते तुम्ही? परा अजब केले तुला मग काय ताई, तू मला वळलं नाही त्यामुळं मी गिफ्ट नाही देणार. अ बापा, इथल्या दूरून कसे काय वाढू? तुम्ही पाहिलं नाशिकले काय म्हणतात आपल्या काय म्हणतात हो माय बाई त्याले, नागपूरले. तुम्ही नागपूरले, मी अकोल्यातनी, कसे काय वळणार भाऊ इथून? खरंच सांगा, तुम्ही आले का दिवाळीत? तुम्हाला तर वाटलं बापा रोशनी ताईच्या इकडे गेलं तर भारी साडी घ्यायला लागेल रोशनी ताईले, रोशनी ताईच्या नवऱ्याले कपडे घ्यायला लागतील, लेकराले कपडे घ्यायला लागतील, खर्चच खर्च वाढील, आपलं तर टकलं होणार. त्याच्यापेक्षा दुरूनच डोंगर बरा. तुम्हाला असं वाटलं ना आशुतोष दादा? आणि काही सांगू नका मले. बाई शिवे देती, मेंटल झाली. नाही रे बापा, मेंटल नाही झाली रे दादा, मी मेंटल डॉक्टर आहो मी. तुला गरज असली तर ये जो बापा. दाजीन मी तुला पकडून लगे तुझी काय म्हणतात जाच पडताळ करणार आणि तुझी तपासणी करणार. टेन्शन घेऊ नको बाबू. गोळ्या सरल्या असेल तर ये जो, मी गोळ्या पाठवून देतो तुले. मला ओळखता का? मग काय तर ओळखते नाही तर काय तर? हां, असं कसं भाऊ, मी ओळखणार नाही का तुम्हाला? कल्याण असं का? कल्याणवरून आहात का? Thank you brother, तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. मी अकोल्यातून आहे आणि मी रोशनी इंगळे आहे, मी मेंटल नाही आहे. आम्ही हां मुंबईमधून आहे. असं, तुम्ही मुंबईमधून आहात, मी अकोल्यामधून आहे. हाय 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 जी, हाय जी, बोलो जी नितीन जी. You are beautiful and ॲक्टिव्हिटी ओके. निम्मा अम्मा अम्मा म्हणायचा का निम्मा म्हणायचा आहे माय तुले? अम्मा म्हणायचं असेल, निम्मा झालं ते. हो काय पुढची जिलोबी जिलोबी मले काही समजली नाही. जिलोबीपेक्षा भजे चांगले लागतात मले, बरे राहतात, खारूस खुरूस तिखट गिकट राहतात. जिलोबी लय गोड गोड राहते. रोशनीताई नमस्कार. नमस्कार. विदर्भमध्ये शेतकरी कन्या, शेतकरी कन्या नमस्कार नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही जेवढे पण नवीन आले असतील त्यांनी एकदा माझ्या चॅनलवरती जा, व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब सर्वात आधी करा. आणि त्याचबरोबर माझं नवीन चॅनल ओपन केलं आहे मी विदर्भाची कॉमेडी म्हणून, मी सबस्क्राईब केलं आहे. तुम्ही पण एकदा जा माझ्या चॅनलवरचे विदर्भाच्या कॉमेडी म्हणजे आमच्या विदर्भातल्या भाषेतनी व्हिडिओ बनवलेले आहेत, तर विदर्भाच्या भाषेतले मस्त कॉमेडी झक्कास व्हिडिओ आहेत, तुम्ही नक्की पहा. आवडल्यास लाईक कमेंट आणि सबस्क्राईब पण करा. जय आदिवासी, जय भीम, जय आदिवासी, जय भीम, जय शिवराय. आपल्याला सगळे समान. ऊसतोडीचा सीझन चालू, मालकाचा फोन आला ग, जावं लागन मला ग, जानू जानू जाऊ लागतं मला गाणं म्हणा. काय ऊसतोडीचा सीझन चालू, मालकाचा फोन आला ग, जावं लागन मला ग, जाऊ जाऊ जानू जावं लागन मला गाणं म्हणा. जानू जावं लागन गाणं मला. हे कोणचं? हे मला माहीत नाही सतीश भाऊ, हे कोणचं गाणं होय तर मी ना ऐकलंच नाही. लाईक डन, thank you, धन्यवाद, पार्टी आभारी आहे लाईक डन केल्याबद्दल. हाय हाय सुरेश बोला. हाय रोशनीताई नमस्कार. काय बापा सिद्धेश भाऊ, हा रंगीबिरंगी चष्मे लावता आणि मै मीच दिसत नाही तुम्हाला त्या चष्म्यातून. हम्म सिद्धेश भाऊ असं असते का? हा मी बोलणार नाही तुमच्या संग अशा ना. तुही माझ तुही लाईक केलं ताई, thank you भाऊ, धन्यवाद. प्र सिद्धेश भाऊ धन्यवाद, पार्टी आभारी आहे. शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. चहा पाणी झालं की नाही सांगा मला पहिले. आणि एवढ्या दिवसाची कुठे गेलते हो बुवा तुम्ही? लाईव्हले नाही, कमेंटले नाही, काहीच नाही. काय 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 भारतात नाही होते की नाही? हम्म चहा झाला का ताई तुमचा? चहा बनवलाच नाही मी ना. हम्म चहाच नाही पित आमच्या घरी कोणी. मी नागपूरचा नाही, मग कुठच्या सांगा बरं. सिद्धार्थ भाई हॅलो हॅलो. रोशनीताई मला फराळाचं काय बनवलं आहे? विदर्भ कन्या तुम्ही सांगा तुम्हाला काय पाहिजे फराळाचं? चिवडा, चकली, करंजे, गुलाबजामुन काय पाहिजे सांगा.
मी चहा घेत नाही जास्त, कधीतरी ताई. असं जास्त चहा घेत नाही, उलची उलच लाईट लाईट आहे ना. मी तर तोही नाही घेत, अजिबातच नाही. बोल नाही एखादे गाणे. कोणचं गाणं म्हणायचं भाऊ? तुम्ही लिहा ना आणि पाठवा ना, मी म्हणतो मग. का हो आशुतोष भाऊ, काहून कमेंट डिलीट मारली? मयुताई हाय, मयुताई हाय, मयुताई सांगा कोण हाय? शिवराज बोला, काय म्हणता? चष्मा पाठवला, ओहो, दिल से लाईक केलं मले. Thank you thank you brother, मोठी मायले लाईक केल्याबद्दल. चष्मा पाठवला, कोण्या जत्रेतनं आणला? हं? कोण्या जत्रेत गेलते? आप मुझे जानती हो क्या? हाँ भैया, क्यों नहीं जानती, मैं आपको जानती हूँ भैया, आप मुझे जानते हो? ऐ कहाँ है, आए कहाँ? लाईव्ह में आए हैं भैया, आप बताइए आप कहाँ आए हैं? बरेच दिवस एंट्री वापसी केली ताई मी लाईव्हला ताई तुमचं. हा, मी तेच म्हटलं, इथल्या दिवसाची कुठे गेले ते? सासरवाडीत गेले असाल ना. हम्म, मला माहित पडलं तुम्ही रक्षाबंधनला गेले तेव्हापासून सासरवाडीतनीच मुक्कामी होते, आलेच नाही वापस लवकर. ऐक नाही, दिवाळी तिकडेच केली जमशे. हम्म, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा Roshni sister. Thank you thank you. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा दिवाळीच्या, होऊन गेलेल्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. संपत भाई कशी काय आहे सांगा. हम्म? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार रोशनी सिस्टर. नमस्कार नमस्कार भाऊसाहेब. लाईक केलं नाही का हो? ओ संपत भाई, लाईक केलं की नाही माझ्या चॅनलला सांगा लवकर. माझ्या लाईव्ह लाईक केलं की नाही? जय भीम माय ताई, बोला ना, काय म्हणता? काय म्हणून निरंजन भाऊ, आ काय बापा असं असते का? आ रक्षाबंधनले काय म्हणतात दिवाळीले बहिणीची याद नाही आली भावाले बापा? काय का माझे भाऊ असे? हं तायडे, तू विदर्भातून आहेस, तू जर मला ओळखत असेल तर सांग मी कुठून आहे. नागपूरवरून. हा तुम्ही, मी तुम्हाला ओळखते आशुतोष भाऊ, काही फेके मारू नका तू. मी मी तो विदर्भातून आहो, तुम्ही पण विदर्भातून आहात, तुम्ही पण नागपूरचेच आहात. काकू काम करा. दादा, मी न लताताई लताताई पवार, मी न घरातले कामं केले हो माय, सगळे झाडून भांडे धुणं पाणी भाकर भाजी माय चिल्ले पिलेले आहे पा. हा आमचा चंपू, चंपू तू चंपू आहे, तू चंपू आहे, चंपू आहे तू. बस बाळा, बस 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 बस. हा बस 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 बस, ते नको घेऊ रे. तुम्ही म्हणता काम धंदे करा. चंपुडी, ए चंपिया बस.
कुठून लाईव्ह आहात? जय राणा, जय राणा. मी अकोल्यामधून आहे. तुम्ही सांगा, तुम्ही कुठून लाईव्ह आहात? मी लाईक केले आहे, बाय. बरं का? Thank you, thank you. Like केलं बरं का? Thank you, thank you भाऊ. हॅलो हॅलो, अरे मी अरे चंपिया. हॅलो, जय जय गुरुदेव, जय जय गुरुदेव. प्रदीप पांडुरंग डांगे, बोला, कुठून आले? नवीन आले का? चॅनलला सबस्क्राईब करा. रोशनीताई, Harish दाजी कसे आहेत? मस्त मजेत आहेत, घरी नाही आहेत सध्या. रोशनी सिस्टर, मला ब्ल्यू द्या. ओके ब्रदर, मला ब्ल्यू मी आजपर्यंत दिलंच नाही हो संपत भाई, आजपर्यंत कुणाला दिलंच नाही ब्ल्यू वगैरे आणि मला देता पण नाही येत. सॉरी, भाऊजी साठी भावाकडे गेले नाही का? भाऊबीजीसाठी भावाकडे गेली, दिवाळी तिकडंच केली. आलो पण भाऊबीजवरून. हाय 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 हाय, ओ हो, हाय. दीपावली कशी झाली? एकदम मजेत, मस्तपैकी. तुम्ही सांगा, तुमची दीपावली कशी झाली? मजेत की नाही? हाय हाय. अं, पक पक काय वय माय रवी र- हाय हाय. पाय मग पाठीले पाय लावून झोपला हा इकडे. लय बदमाश आहे चंपिया. हाय, लोटून राहिला पाठीने. हा हाय. दोन कमेंट सोडल्या माय, आपण आता कसं काय करावं? ओ my, मी ना काही कमेंट सोडली हो दादा, एकही कमेंट नाही सोडली. काही पण फेक्या मारता. रोशनी स्टन म्हणजे कॉमेडी एक्सप्रेस. हा ऐक नाही, कॉमेडी एक्सप्रेस म्हणजे रोशनी इंगळे. रोशनी इंगळेच्या लाईव्हले जो आलं तो चॅनलला सबस्क्राईब तर पहिले करतेस, कारण की भाऊ आपला लाईव्हच तसं असते, चटपटीत असते एकदम, डुलक्या या जोगता नसते आपला लाईव्ह. हाय की नाही हो संपत दादा? जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल, जय हरी विठ्ठल. बोला, काय म्हणता माऊली? जय श्रीराम, राधे राधे. जय श्रीराम, राधे राधे भाऊ. हाय हायच्या पुढे बोला हो बापा. हाय हाय जास्त करू नका, जास्त हाय हाय करणं चांगलं नसते. हाय हाय केलं ना हाय हाय लागते सगळं मांग. ओम नम शिवाय, हर हर महादेव. ओम नम शिवाय, हर हर महादेव. हाय हाय बोला, बोलता की नाही काय? हम्म? जय श्रीराम, जय श्रीराम. हाय हायच्या पुढे बोला हो बापा, काय म्हणता? हो का? मग काय तर. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. कुठून बोलते मॅडम तुम्ही? अकोल्यातून बोलते. Good morning, good morning. ओहो, व्हेरी गुड मॉर्निंग बच्चा. कोणाचं लेकरू आहे रे हे? हम्म अंगणवाडीतूनच वापस पाठवलं, शाळेत लोक तर पाठवा असतं. ताई स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गाणं म्हणा ना. गाणं म्हणू? कोणचं गाणं म्हणू दादा, सांगा बरं. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शिवराय. अं, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. अप चंपे मग पाटील मारता का काना? हा, जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय, जय जिजाऊ, जय मल्हार, जय भगवान, जय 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 लहुजी, जय भीम, जय लहुजी. आ, कुठून तू? अरे बाबा, मी अकोल्यातून, तू कुठून? हम्म है चष्मा, काळा काळा चष्मा. थांब ना, थांब ना चंपूला. तू शाय नाहीस ना बा. हा आमचा चंपू का कसा. चंपू, चंपू, चंपू दिसते इकडे, चंपू दिसते आहे ना? हाय चंपूला, तू शाय नाहीस ना बा? तू शाय नाहीस ना? शायनल लेकरू आहे, शायनल लेकरू आहे चंपूला, है ना? शाय नाहीस ना तू? श्री दुसरी चिंतन गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. अकोला, अकोला काय रिसोडचे का? नाही, अकोल्यातले रिसोडचे काय ले हो बाप्पा, अकोल्यातले डायरेक्ट अकोला. माझ्या चॅनल ओढा. ओ काळा चष्मावाले भाऊ, पा मांडीवर येऊन बसले हे. चंपूला, ए चंपू, इकडे खाली जागा नव्हती का? लय शायना पिल्लू आहे आमचं चंपू. हाय हाय. अरे मला कमेंट वाचू दे ना. तू तू लय कदळ आहेस. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जय महाराणा. ए चल होय, चल होय, तिथं जाऊन बस, बस तिकडे, मारणार मी नाही तर. तर तुम्हाला सगळे रुबी दाखवते, बाकी मग कमेंट. रुबी डुम डुम, ए रुबी, तू आता इकडे येतं का? आवाज दिला की झालं आलेच. ए रुबी, कायले आली हो तू? हवा ए रुबी, थांब रे, थांब रे, मी तिच्या हंग बोलून राहिली, तू नको येऊ, मंदा मंदात करू नको. रुबी रुबी रुबी, ए रुबडे. आणि ही इथं रुबी आहे. चला पुढे कमेंट वाचते मी. जय महाराणा, जय महाराणा. हाय काय तिचा शुभम हो का? तुम्ही ना का? बरं बरं बरं. आणि काय दीपावली दीपावली झाली का? हो झाली, दिवाळी झाली. आणि काय म म्हणता बाई? राम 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 भाऊ. राजा राणीच्या जोडीला हे गाणे म्हणा. बरं, राजा राणी हे म्हणू का? राजा राणीच्या जोडीला पाच मजले हे माडीला, राजा राणीच्या जोडीला आहे कोणाच योगदान. माझा फोन नाही बसून राहिला ना हा एका जागेवर. एक मिनिट. आहे कोणाच योगदान लाल दिव्याच्या गाडीला, तू कुळाचा भिकारी आली या भालदारी, त्या गाडीत माडीत काय आदित्य ना आदेश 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 अंडे. जय भीम जय भीम जय शिवराय. तुमचं तुमचं गाव कोणतं? अकोला. माझं गाव अकोला आहे. तुम्ही सांगा तुमचं गाव कोणतं? दे कुठून बोलतेस ताई? मी अकोल्यातून बोलते. हम्म, काय पाहिजे रे दादा? हम्म, कोण आहे? राम राम. देशी का? हो काय पाहिजे? चापट हुक्का कोंबा हम्म कल्लाच सांग काय पाहिजे बा? जय गजानन जय माऊली, जय गजानन जय माऊली, जय गजानन बोलते. गणगणगणात बोल, गणगणात बोलते. तर बोलून राहिले भाऊ, काय बोलतो बापा. Sorry, good night. Okay, good night. तू कुणाचा भिकारी आता आली भलदारी, त्या माळीत गाडीत आभास. सॉरी, पुढं पाऊस आहे का तिकडे? हो पाऊस बापा, दोन दिवसापासून परेशान झालं पावसानं, सगळं डोकसं कामातून गेलं. आम कालपासून पाऊस आहे. तुमच्याकडे पाऊस चालू आहे? हो आमच्याकडे पाऊस चालू आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस चालू? हाय हाय फिल्म. हम्म, काय म्हणतात दादा? जय गजा भगवान जय गोपीनाथ, जय भगवान जय गोपीनाथ. तुमचं गाव कोणतं? अकोला आहे. डोळे मात्र बोलके आहेत madam. Thank you thank you. हो का? हम्म, तुम्ही मग छान दिसता. तुम्ही मप छान दिसता. हो का? बरं बरं. रिक्षा चालू आहे काय? रिक्षा चालू आहे. दाजी गेले नाही ॲटो घेऊन. तुमचं गाव कोणतं? अ बापा, मला गाव अकोला आहे ना, एम एच थर्टी. विदर्भातली बाई हाव ना मी. माझी भाषा समजून ऐकू येत नाही का दादा रे? जय शिवराय, जय शिवराय भाऊ, जय शिवराय. दिवाळीला फटाके वाज वाजवले का? फोडले, फटाफट फोडले. <laughs> वाजवले का? डोळे मात्र बोलके आहेत. बरं. जय भीम ताई, तुमचा कोल्हा काय? जय भीम ताई, तुमचा कोल्हा बोला. हम्म बोला भाऊ, काय म्हणतात पांढरा? हा कोल्हापूरचे भाऊ सांगा. अहो कुठून? अहो अकोल्यातून. तुम्ही सांगा, अहो तुम्ही कुठून? हम्म, नाही रे बा. कोण आहे हा? सतीश खंडेगळे खंडागळे. एक काम कर, तुझ्या आईला सांग, नाही तर ते बहीण आहे तुझी भाऊबीजला आली, तिला सांग. हम्म सांग सांग सांग, करेल तुझ्यासाठी तेवढं पण रे भाऊ. मी लाईक बी केलं, सबस्क्राईब बी केलं. रोशनी ताई, रोशनीबाई मले वैकलं का? मी कुठचा असेल सांग. हम्म, बाई बरं ताई, तू गुरु केला का? गुरु केला का? व गुरु करायचा असेल तर मी अकोल्याचा नंबर देतो तुम्हाला. काय गुरु करायचा असेल तर कमेंट वरती वाचाले. नाही घरी ठेवला यातच नाही त्याला न्यायची.
व्हिडिओ कॉल.
रेंज नाही वाटत. नाही ना, रेंज प्रॉब्लेम आहे ना. काय रे काय? बस खाली चल.